येते. पीक विम्याच्या बाबतीमध्ये थोडेसे गैरसमज दिसत आहेत. मला काही गोष्टी स्पष्ट करायच्या होत्या. आत्ताच्या परिस्थितीमध्ये एका पिकाच्या बाबतीत एका मंडळामध्ये बारा प्रयोग केले जाणार आहेत. सोयाबीनचे कदाचित दोन प्रयोग झालेत, अजून दहा शिल्लक आहेत. प्रयोगाच्या माध्यमातून काय कळतं की उत्पादन किती आहे ते कळतं आणि उत्पादनाच्या अनुषंगाने उंबरठा उत्पादनाबरोबर त्याची तुलना करून आपल्याला नुकसान भरपाई मिळते. नुकसान भरपाई आता मिळताना सरसकट मंडळातल्या सगळ्यांना मिळणार आहे. आता आपली जबाबदारी काय आहे तर उरलेले दहा जे आता पीक कापणी प्रयोग होणार आहेत ते व्यवस्थित करून घ्यायचे. सगळेच मान्य करतील की आता उत्पादन नगण्य काहीच नाहीये, त्याच्यामुळे आपल्याला पीक विमा जो आहे तो जास्तीत जास्त मिळणं अपेक्षित आहे. पण कधी मिळेल, आपण सर्वांनी व्यवस्थित लक्ष देऊन जे पीक कापणी प्रयोग आहे ते व्यवस्थित करून घेतले तर मिळणार आहे. प्रशासनाला सूचना सक्त दिलेल्या आहेत, परंतु तुमची देखील शेतकऱ्यांची आपल्या सर्वांची जबाबदारी मोठी आहे. ते व्यवस्थित केलं तर नुकसान भरपाई तिथनं मिळणार आहे. शासन आता देते ते मदत आहे, अनुदान आहे. मदत अनुदान हे नाममात्र असतं. खरी आपल्याला जी काही आर्थिक मदत मिळणार आहे ती विम्यामधनं नुकसान भरपाई मिळणार आहे. आता मी खरं एवढं सांगायची गरज नाही, सगळे तुम्ही तज्ञ आहात, पण मला विनंती एक ही करायची आहे की पीक कापणी प्रयोगाच्या बाबतीत अतिशय सतर्क राहा आणि व्यवस्थित करून घ्या. यापेक्षा अधिक बोलायची गरज मला वाटत नाही आणि ह्या परिस्थितीत तर बोललोच आपण. ठीक आहे.